चला तर मंडळी, आजचा गरमागरम सकाळचा नाश्ता आपण तयार करणार आहे. लहानापासून तर मोठ्यांना सर्वांनाच हा आवडणारा एकदम मस्त नाश्ता आहे आजचा आपला, एकदम क्रिस्पी, चटपटा, मजेदार. दोन याच्यामध्ये आपण बनवणार आहे. तुम्हाला सँडविच तर दिसत असेल, सँडविच तर आहे पण वेगळा आहे आजचा हा सँडविच. इथे आपण नॉनव्हेज आणि व्हेजिटेबल दोन्ही याच्यामध्ये आजचा सँडविच आपण बनवून तयार करणार आहे. आणि पक्केमध्ये सांगते, शंभर टक्के तुम्हाला हा नाश्ता जरूर आवडेल. तर चला, चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर इथे मी तीन आलू घेतलेले आहे बॉईल करून. इथे तुकड्यामध्ये मी थंड करण्यासाठी ठेवलेले होते. मोठ्या बाउलमध्ये घ्या की छोट्या. तर इथे एकदम सँडविच ब्रेड घ्यायचा आहे आपल्याला मोठा आणि फ्रेश घ्यायचा आहे. तर इथे आपण अर्ध्या इथे आपण काढून घ्यायचा आहे, अर्धा इथे ठेवून देऊ आपण. इथे पॅकेट पूर्ण इथं वापरणार नाही आपण. कमीत कमी पंधरा ते सोळा इथे घेतलेले आहे मी सँडविच ब्रेड, पाहू शकता तुम्ही. तर आता हे ब्राऊन भाग जे आहे आपल्याला तर हे कट करायचं आहे. तर कट एकदम एकदम सोप्या पद्धतीने होतात, सर्वांनाच माहीत आहे, सर्वांना करताही येते. तर बस याचा आपल्याला सर्वात आधी इथे ब्राऊन कट करून घ्यायचा आहे फटाफट. मी तुम्हाला दाखवते, सँडविचच बनवणार आहे पण वेगळा बनवणार आहे. तर आता इथे आपण तिरकोण भागामध्ये कट करणार आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त इथे आपला सँडविच जबरदस्त बनणार आहे. तर इथे मी सँडविचचे सर्व इथे तुकडे करून घेतलेले आहे. ब्राऊन भाग जे आहे आपल्याला वेगळाच ठेवायचा आहे. याचा आपण वापर करू शकतो चायसोबत किंवा असे बेसनमध्ये तुम्ही फ्राय करून इथे, इथे ऑइलमध्ये फ्राय करून खाऊ शकता अशा पद्धतीचे. तर इथे सर्वात आधी पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ऑइल घालायचं आहे थोडंसं, अर्धा टीस्पून जिरा, मोहरी, जेवढे आपल्यापाशी सुके मसाले असेल तेवढे इथे घालायचे आहे. हिरवी मिरची कट केलेली आहे ते सुद्धा घातलेली आहे. एक मोठ्या साईजचा मी बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. चांगला इथे याला परतून घ्यायचा आहे आपल्याला लालसर होईपर्यंत. तर मी दोन तीन मिनटं लागतात, पाहू शकता. थोडंसं मीठ घालायचं, लवकर इथं कांदा भाजून जातो. हळद घालायची आहे इथे, गरम मसाला, चाट मसाला, थोडीशी हळद आणि कुटलेली लाल मिर्च पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, इथे सर्व इथे मसाले ॲड करायचे आहे. सर्व जेवढे तुमच्याजवळ सुके मसाले असेल तेवढे इथे हळद घालून आपण मस्त एक टमाटरसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि चांगलं इथं परतून घ्यायचं आहे आपल्याला दोन मिनिट. चांगले दोन मिनटं झालेले आहे. आता हे आपण हाताने मॅश केलेला आलू जे आहे ते ॲड करायचं आहे, चांगला फिरून घ्यायचं आहे. सर्व मसाले जे आहेत चांगले कोट करून घ्यायचे आहे. थोडासा इथे कोथिंबीर घालायचा आहे, त्याच्यामुळं मस्त इथे कलरसुद्धा छान दिसतो आलूचा. तर इथे आपली स्टफिंग तर तयार झालेलीच आहे. तर चला आता दुसरी प्रोसिजर करून घेऊ आपण. तर इथे बेसन घ्यायचं आहे, मी एक कप बेसन घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद घालायची, मीठ घालायचं इथे चवीनुसार, पाहू शकता तुम्ही. अर्धा अर्धा टीस्पून घालायचा आणि पाणी घालून चांगलं इथे बॅटर तयार करून घ्यायचं. जास्त पातळही नाही, जास्त आपल्याला थिकही नाही करायचं. बस सँडविच ब्रेड आपल्याला इथं डीप करायचे आहे, त्याच्यामुळं तशा पद्धतीचं इथं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. प बॅटर तुमच्या मनाप्रमाणे इथं करू शकता तुम्ही. एक ग्लास पाणी इथे वापरण्यात येणार आहे. तर इथे एक अंडा घालायचा आहे.
चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता बेसन आणि अंडा हे मिक्स आपण केलेले आहे, वेगळं वेगळं करायचं नाही, त्याच्यामुळे मस्त इथं फुलल्या जातात. डबल इथे आपल्याला सँडविच ब्रेड दिसणार आहे. थोडासा आपण इथे बेकिंग पावडरसुद्धा घालणार आहे, त्याच्यामुळं जबरदस्त इथे आपला जे सँडविच आहे एकदम मस्त बॅटर पाहू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे. इथे जास्त गाढही नाही, जास्त इथे थिकही नाही आहे. तर इथे मी थोडासा चाकूनेच एक टीस्पूनच्या करीब इथे मी घेतलेला आहे बेकिंग पावडर, ते घालून चांगलं इथं फिरून घ्यायचं आहे. हलकं फुलकं बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपले सँडविच ब्रेड जे आहे चांगले फुलल्या जातात. तर आता हे आपले सँडविच ब्रेड आहे. तर आता आपण जे स्टफिंग थंडी केलेली होती आलूची, ते हाताने घाला किंवा चम्मचने इथे फिरून घ्या. मी तर हातानेच इथे पॅक करणार आहे, त्याच्यामुळे मस्त इथे जबरदस्त कोटिंग चांगली येते आलूची. तर अशा पद्धतीने आपल्याला याच्यावर फोल्डिंग करायची आहे. तर सँडविच वगैरे सर्वच बना बनवतात, पण अशा पद्धतीचा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे आपले तर एक पट झालेलेच आहे ब्रेडचे, हे सँडविच ब्रेड आपण इथे पॅकिंग केलेली आहे आलूची स्टफिंग वगैरे लावून. तर अशाच पद्धतीचे आपल्याला या कोनामध्ये ॲड करायचे आहे आलू, जेवढे तुमच्याजवळ असेल तेवढे इथे ॲड करायचे. एकदम जबरदस्त लागतात, हाताने मस्त इथे दाब करून घ्यायचा, चांगली पॅकिंग येते त्याच्यामुळं. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने सर्व बनवून तयार करून दाखवते. हे बघा छान इथे मस्त स्टफिंग आपण तयार केलेली आहे आलूची आणि चांगली टेस्टी आपण इथे फ्राय केलेली होती. पाहू शकता तुम्ही चांगले इथे मी दहा ते पंधरा इथे सँडविच ब्रेड घेतलेले होते आणि सर्व इथे मी तिरकोन आकारामध्ये कट केलेले आहे. तर चला आता आपण इथे फ्राय करायचं आहे, आपल्याला सेलो फ्राय करायचा आहे, डीप फ्राय करायचा नाही आहे. तर जे लोक ऑइली पसंत करत नाही त्याच्यामुळं ह्या नाश्ता त्यांच्यासाठी जबरदस्त आहे. थोड्याशा ऑइलमध्ये एकदम क्रिस्पी असा नाश्ता तयार होतो आपला. तर थोडा गरम झालेलाच आहे आपला तवा, ऑइल घातलेला आहे. आता हे बॅटर आपण तयार केलेलं आहे, याच्यामध्ये डीप करायचं आणि चांगलं जेवढे तव्यावर आपले सँडविच ब्रेड येतील तेवढे आपण याच्यावर ॲड करून घ्यायचे. मी इथे दोनच ॲड करणार आहे पहिल्यांदा तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघू शकता मस्त इथे डबल फुलल्या जाणार आहे. बेसन, बेकिंग पावडर आणि अंडा आपण याच्यामध्ये ॲड केलेलंच आहे, त्याच्यामुळे एकदम जबरदस्त लागतात सँडविच ब्रेड खा आणि एकदम जबरदस्त जसे हॉटेलमध्ये आपल्याला मिळतात तशाच पद्धतीचा एकदम कमी ऑइलमध्ये क्रिस्पी. तुम्हाला दिसत असेल साईज ब्रेडची किती मोठी फुलल्या गेलेली आहे, कारण की आपण बेकिंग पावडर आणि अंड्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मस्त असा डब्बल इथे फुलल्या जातो. दोन सँडविच ब्रेड जर आपण खाल्ले तर पोट भरून जातात. आजूबाजूंना आपल्याला परतून घ्यायचं आहे, चांगलं सेकून घ्यायचं आहे. चारही बाजूला चांगले क्रिस्पी झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. कुठंच इथं कच्चा तुम्हाला दिसत नसेल सँडविच आणि चारही बाजूला असं सेकून घ्यायचा, त्याच्यामुळं मस्त लागतात खाण्यालासुद्धा. तर मी अशाच पद्धतीचे सर्व इथे फ्राय करणार आहे. आपल्याला डीप फ्राय करायचीच नाही, इथं सेलो फ्राय करायची आहे. त्याच्यामुळं नाश्ता जे आहे हेल्दी नाश्ता आपला बनवून तयार होतो सकाळचा. नक्की तुम्हाला आवडेल. जे लोक ऑइल पसंत नाही करतात त्यांच्यासाठी तर खूप छान हा नाश्ता आहे. तर बघू शकता मी तुम्हाला झूम करून दाखवते. अशा पद्धतीने मी सर्व इथं फ्राय केलेले आहे. अंडा वगैरे मस्त इथे डब्बल झालेले आहे. तर चला मी एका प्लेटमध्ये काढते आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला आता फटाफट. तुम्हाला झूम करून मी याच्यासाठी दाखवते की तुम्हाला दिसत असेल की आपले ब्रेड जे आहे एकदम क्रिस्पी, एकदम मजेदार इथे झालेले आहे.
तर हे घ्या आजचे गरमागरम व्हेज नॉनव्हेज सर्व या आजच्या सँडविचमध्ये तुम्हाला मिळत आहे खायला. पाहू शकता एकदम जबरदस्त किती मोठी साईज इथे आपल्या सँडविचची झालेली आहे. एकदम गरमागरम मस्त चिंचाची चटणी त्याच्यासोबत खायलाही खूप टेस्टी. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडेल. आणि खायला तर चटणी तुम्ही कोणतीही तर वापरू शकता, हिरवी चटणी, सॉस, इथे तुम्ही दह्यासोबत, चायसोबत एनी टाईम कोणतीही चटणी तुम्ही इथे घेऊन एन्जॉय करू शकता. जर क आवडली असेल तुम्हाला हे सँडविचची रेसिपी तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल प्लीज प्लीज तर याला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.